जाणार आहोत आपण हिंगोलीला, ज्या ठिकाणी मनोज जरांगे बोलतायत.
तुमचं लेकरू आणि मुलगा म्हणून मनापासून तुमच्या चरणी नतमस्तक होतो. हिंगोलीच्या मराठ्यांनी महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि मराठ्यांची शाबासकी तुम्हाला. एवढ्या विराट रूपानं आपण साडेचार घंटे झालं रस्त्यावरती उन्हात येत, कोणाला पाणी मिळालं कोणाला नाही मिळालं, तरी माझी हिंगोलीची लाखोच्या संख्येनं मायबाप समाज आज उन्हात ताना स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी उभा आहे. आपण महाराष्ट्राला दाखवून दिलं की ज्या ज्या वेळेस समाजावर संकट येतील त्या त्या वेळेस हिंगोली जिल्हा ताकदीनं उसळून उठेल. माझा या हिंगोली जिल्ह्यातून राज्य सरकारला जाहीरपणानं सांगणार, मराठा समाजाचा हा आक्रोश आहे. मराठा समाज स्वतःच्या मुलाच्या न्यायासाठी रस्त्यावर आलाय. एकट्या छगन भुजबळच्या ऐकून तुम्ही जर मराठ्यावर अन्याय केला तर याद राखा, महाराष्ट्र किंवा आरक्षण छगन भुजबळची मक्तेदारी नाहीये. छगन भुजबळचं ऐकून जर मराठ्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकही उमेदवार सरकारचा निवडून येऊ देणार नाही. सरकारनं आता शहाणपणाची भूमिका घेणं गरजेचं आहे. मायबाप मराठ्यांना तुमचा जास्तीचा वेळ घेणार नाही. साडेचार घंटे झाले तुम्ही उन्हात चालताय, पण तुम्ही आणि आपण सगळ्यांनी उन्हाचे चटके सोसल्याशिवाय आपले मराठ्याचे करोडो लेकरं असणारे सुखात बसणार नाहीयेत. आपल्याला त्रास सहन करावा लागणार आहे. राज्य सरकारला माझी विनंती, आक्रोश समजून घ्या. हिंगोली जिल्ह्याच्या काना कोपऱ्यात या शहरामध्ये मराठा समाज कोपऱ्या कोपऱ्यात आज भगवा वादळ दिसतंय.
जर छगन भुजबळचं ऐकून मराठ्यांच्या आरक्षणावरती अन्याय केला, आता जसं झालं तसं पुन्हा होईल. परत आपल्याला म्हणायचं नाही बाबा काय झालं, परत माया मांडीला मांडी लावून चिटकून येऊन बसली. मला म्हणते पाटील काही करा फक्त पाडा म्हणून. एक मंत्री माझ्याकडे आला, ते म्हणे दुसरा शब्द नाही का काही? म्हणलं कोणचा? ते म्हणले तुम्ही पाडा मानले इकडं धसकून काळजात होत आहे.